काय झालंय या पाच सहा वर्षामध्ये हलकट माणसांना समाजात किंमत आल्यामुळे चांगल्या माणसांना त्रास झाला. फुकाट खायची सवय लागली, कष्ट नको, फुकाट पाहिजे, पेंड पेंड पेंड. पैसे कमी पडले चोऱ्या करा, चोरीत नाही भागलं झक मारा. स-, पण आकली नाही ना वापरायच्या. काय आकली वापरायची गरजच काय? फुकाट बापानं कमवून ठेवलंय सगळं, फक्त कमवायचंच आहे ना, त्याला काय एवढं टेन्शन.
पण तू काय करायला इंस्टाग्रामला बाया झुम करू करू पाहायला, एकही माणूस नाही बिना इंस्टाग्रामचा, सुधरत ना त्याला. दनादन पाहायला, कच्चा बदाम पक्का बदाम, वांदे थे त्याचे. अख्ख्या सिरियल माहीत झाले आलं. काही काही तर हे तरुण पोरं आहेत वाया जाण्याचे कारण. याचा ग्रुप बाराला ऍक्टिव्हेट होतोय आणि बाराला एकमेकाला साईड पाठवतात, दनादन. अख्खं आयुष्य बर्बाद त्याचं. सुधारणार आहे का? युवा नेता काय त्याचं बॅनर, बापा बापा है ना, लाखो दिलो की धडकन, युवकांचे प्रेरणास्थान. आणि प्रेरणास्थान बारावी तीनदा नापास. युवकांचे प्रेरणास्थान, लाखो दिलो की धडन धडकन है ना. हो, दिलदार की हस्ती में लाखो करोडो की बस्ती में दिलदार हस्ती. बापा मैत्रीच्या दुनियेतलं दुसरं नाव, त्याचा फोटो गॉगल दुसऱ्याचा, खाली पंधरा जण बिना आंघोळीचे, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आणि तुम्ही हाताना येडे पोरं पैदा करू नका. हे बाई प्युअर येडा माल आहे, प्युअर. आता हे फक्त आपलाय म्हणून नाही म्हणता येईना, केलाय आपण पराक्रम, नाही तर बोगस बी आहे.
आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खऱ्या अर्थानं तमाशाकडे जाणारा वर्ग इथं बसवण्याची ताकद या महाराष्ट्रात एकाच माणसात आहे, त्यांचं नाव आहे इंदोरीकर महाराज. नाही तर कीर्तनाची आवड कोणालाच नव्हती. आणि पहिले कीर्तन बी काय होते बाबा की त्याच्यामध्ये कार्यक्रम वेगळा होता. कीर्तनकार महाराजांना विनंती, विनोदाचार्य शब्द लावायचा नाही समोर. विनोद हे कीर्तनाचं साधन नाही हा, ते प्रबोधनाचं साधन आहे, भक्तिभावाचं साधन आहे. ईश्वर आणि मानव याच्यातला दुवा म्हणजे संत आहे. जी डोक्याने चालतात ती पंथ, आणि जी अंतकरणातून समाजाला चालव.